गडहिंग्लज नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आज गडहिंग्लज शहर राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयात सर्वच इच्छुक उमेदवार व नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीच्या मुलाखती आज मंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत पार पडल्या. सकाळपासूनच मुलाखतीसाठी मोठी गर्दी पाहावयास मिळाली. यावेळी माजी नगरसेविका नाज खलिफा आणि फिरोज खलीफ यांचे पक्षात स्वागत करण्यात आले. यावेळी नाज खलिफा यांनी आपली भूमिका Kolhapur Liveच्या माध्यमातून मांडली.
नाजताई, तुम्ही राष्ट्रवादीमध्ये आज जाहीर प्रवेश केलेला आहे, काय सांगाल याबाबत?
मी आधी नगरसेवक होते. मी जनतेची कामं केलेली आहेत. 5 वर्ष मी जनतेच्या संपर्कामध्ये आहेत. सर्व मूलभूत ज्या पण कामं होती, रस्ते असतील, गटारी असतील, स्ट्रीट लाईट आहेत, हायमास्ट बसवण्याचे काम, जेवढे होतील तेवढी कामं मी विकास कामं प्रभागामध्ये केलेली आहेत. पण फक्त या मूलभूत गरजाच फक्त पुरवण्याचं काम न करता ह्या पुढेही जाऊन काहीतरी शासनाच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवाव्यात, जनतेचं काम व्हावं आणि जे प्रलंबित प्रश्न काही जे अडलेले आहेत माझ्या प्रभागातील ते प्रश्न सुटावेत, कारण त्यामुळे जनतेचं बऱ्यापैकी गैरसोय होत आहे आणि ते प्रश्न सुटत नाही आहेत आणि ते प्रश्न सुटावीत म्हणजे त्याच्यामध्ये आता रिंग रोडचा मोठा प्रश्न आहे, आरक्षणाचा प्रश्न आहे, विश्रामबाग कडगाव रोड समोरील गटरींचा प्रश्न आहे. त्या गटरींचं काम व्हावं म्हणून मी सतत प्रयत्नात होते. नगरपालिकेकडून ते काम होत नव्हतं कारण नगरपालिकेच्या हद्दीत नाही आहे आणि PWDच्या साहेबांना मी खूप वेळा भेटले, त्यांना पत्र दिली, त्याचबरोबर मी तिथल्या जनतेलाही तिथे घेऊन गेले होते, पण ते सुद्धा काम झालं नाही. आणि ही सर्व प्रलंबित कामं पूर्ण व्हावीत, जनतेपर्यंत शासनाच्या योजना पोहोचाव्यात आणि तळागाळापर्यंत काम व्हावं, त्यात ह्या सर्व उद्देशाने मी मुश्रीफ साहेब यांच्यासोबत काम करण्याचा निर्णय घेतला आणि त्यासाठी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यामुळे पुढची ही सर्व कामे होतील असा मला विश्वास आहे.
आज आपण साहेबांच्या उपस्थितीत उमेदवारीसाठी मुलाखत दिलेली आहे. आपण कोणत्या प्रभागातून आता सामोरं जाणार आहात?
माझा प्रभाग क्रमांक 4 आहे. प्रभाग क्रमांक 4 मधून मी ओपन महिलासाठी मी अधिकृत उमेदवार म्हणून मी आज इथे साहेबांच्या समोर मुलाखत दिलेली आहे. साहेबांचं आता उमेदवारी,
तुमच्या विकासाचं विजन काय असेल? प्रभागातील नागरिकांना काय सांगाल?
माझं विजन म्हणजे आता पुढील जी प्रलंबित कामं मी म्हटली आता ती कामं पूर्ण व्हावीत. त्याचबरोबर आमच्या जे आता 4 नंबरचा प्रभाग आहे तिथे कुठलाही म्हणजे प्रॉपर्टी कार्ड नाही आहेत, नकाशे नाही आहेत, त्यामुळं आवास योजनेचं म्हणा किंवा शासनाची कुठलीही कामं ती पूर्ण होत नाही आहेत. आणि तिथे सर्वात माझं महत्त्वाचं काम जर असेल तर तिथे ते प्रॉपर्टी कार्ड व्हावे, प्रत्येकाला प्रॉपर्टी कार्ड मिळावं सेपरेट आणि प्रत्येकाला सेपरेट नकाशा मिळावा, जेणेकरून त्यांना शासनाच्या योजनांचा लाभ घेता यावा आणि मी कायद्याचं ज्ञान आहे मला आणि मग त्यामुळं मला माहिती आहे की पुढे काही अडचणी जे येणार आहेत ते मला माहिती आहे आणि माझ्या कायद्याच्या ज्ञानाचा उपयोग लोकांना व्हावा, जनतेला व्हावा, यासाठी मी पुढे नामदार हसन मुश्रीफ साहेब यांच्यासोबत राहण्याचा मी
निर्णय घेतो.
निर्णय घेतलेला आहे.
धन्यवाद ताई.